नाही, आपल्याला माहिती आहे की गेल्या चार वर्षापूर्वी गोकुळची निवडणूक झालेली होती आणि त्या निवडणुकीमध्ये सत्तारूढ गटाच्या विरोधी आम्ही एक आघाडी केली होती आणि त्या आघाडीमध्ये दोन वर्षे विश्वासराव पाटलांनी चेअरमनपद भूषवायचं, दोन वर्ष अरुणराव डोंगळे यांनी भूषवायचं आणि पाचव्या वर्षी सर्व नेते मंडळी बसून आपण या निवडणूक काळामध्ये चेअरमनपद ठरवायचं असं ठरलेलं होतं. त्याप्रमाणे विश्वास पाटील यांनी राजीनामा दिला. अरुण डोंगरेंनी राजीनामा द्यावा म्हणून नेते मंडळींनी त्यांना बोलावून सांगितलं. त्यांनी सांगितलं की बाबा मी राजीनामा देतोय पंधरा तारखेला आणि त्यांनी अचानकपणानं भूमिका बदलली. वास्तविक आजपर्यंतच्या त्यांचा जो इतिहास आहे तो इतिहास असाच आहे. ते सातत्याने राजीनाम्याच्या वेळेला आजपर्यंत ते न देणं, त्यानंतर न्यायालयात जाणं अशा गोष्टी करतायत. मी त्यांना आजही विनंती करेन की त्यांनी गोकुळ कोल्हापूर जिल्हा दूध संघाची जी घोडदौड आहे आमची, की राज्यात एक नंबरला दूध संघ आपण आणण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत, त्यांनी आपला राजीनामा ठरलेल्या मुदतीमध्ये आता झालेली आहे, त्यांनी द्यावा आणि चेअरमन कोण करायचं हे सगळे नेते मंडळी बसून आम्ही ठरवणार आहोत.
अ, त्यांचं म्हणणं असं आहे की थेट मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनीच मला राजीनामा देऊ नका म्हणून सांगितलं आहे, कारण Mahayuti चा तिथं अ, त्यांना हवा आहे.
आता मला एक सांगा, मग मी Mahayuti चा घटक आहे, मुख्यमंत्र्यांनी मला हे सांगितलं पाहिजे होतं किंवा असं असं आहे असं असं आहे. मला एक सांगा की तुम्ही गे गेल्यानंतर एकच भूमिका सांगितल्यानंतर त्यांना काय माहिती आहे यातलं? त्यांना काय माहिती नाही ना. आता मंगळवार, बुधवार, गुरुवार आम्ही तीन दिवस मुंबईमध्ये असतो. आम्ही त्यांना आमची भूमिका समजावून सांगू, आम्ही कोण करणार आहोत हे त्यांना सांगू. त्यामुळे हा प्रश्न काही येणार नाही.
साहेब, पण ज्या पद्धतीनं ते लक्ष घालतायत तर कुठेतरी गोकुळच्या सामान्य दूध उत्पादकांमध्ये चर्चा सुरू झाली आहे आता की अशा पद्धतीने जर राज्यातले नेते यामध्ये लक्ष घालायला लागले तर हे व्यवस्थित चालू राहील का किंवा
सहकारामध्ये राजकीय चपला बाहेर ठेवून गोकुळमध्ये यावा अशा पद्धतीचे अनेक वेळा आपण बोललेला आहात, मात्र आता होताना दिसत नाही.
मग आता आमची भूमिका तीच आहे. मी अशी भूमिका स्पष्ट केलेली आहे किंवा सहकारामध्ये वास्तविक जिल्हा मध्यवर्ती बँक असेल किंवा बाजार समिती असेल किंवा आज गोकुळ असेल, हे राज्यांमध्ये एक नंबरचं आहे. का चाललं आहे की आपण सर्व मिळून या संस्था चालवतो, यामध्ये राजकारण नाही, त्यामुळं अनिष्ट स्पर्धा नाही.
आणि आता जी नगरपालिका, महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या नगरपालिका निवडणुका आहेत, यामध्ये आपल्याला पक्षी राजकारण करायला वेळ आहे ना, आपण त्यामध्ये आपली ताकद दाखवू आणि युतीचे जास्तीत जास्त महापौर कसे निवडून येतील, जिल्हा परिषद अध्यक्ष महा जास्तीत जास्त कसे निवडून येतील, नगरपालिका कशा निवडून येतील, यामध्ये आपण युतीचे सगळे नेते म्हणजे लक्ष घालू.
साहेब, आता महायुतीचा पण अचानक महायुतीचा चेअरमन झाला पाहिजे असा विचार कसा काय पुढे आला?
नाही, आता पुढं कसा आला हे तुम्ही तुम्हाला माहिती आहे. त्यांना खुर्ची सोडवत नसल्यामुळे तो पुढं आला आहे.
पण याच्या आधी असं पण झालं की म्हणून आता Mahayuti यायला पाहिजे.
असं म्हणणं होतं डोंग अरुण डोंगळेंचं असं म्हणणं आहे की ह्या आधी देखील राजकीय हस्तक्षेप होत होता गोकुळमध्ये वरिष्ठ स्तरावरून, तो उघडपणे नव्हता, तो आता उघडपणे झाला, एवढंच त्यातला फरक आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
अप्रत्यक्ष होता.
नाही, गेल्या वर्षी कसं झालं, गेल्या पाच वर्षापूर्वी एका सत्तारूढ गटाच्या उलटं एक गट तयार झाला. त्यामध्ये मी आलो राष्ट्रवादीचा, त्यानंतर काँग्रेस पार्टी आली, शिवसेनेचे आले आणि विरोधी कोण होते? विरोधी माधवराव महाडिक साहेब होते, पी एन पाटील तर ते तत्कालीन अध्यक्ष होते काँग्रेसचे, सतेज पाटील माजी काँग्रेस म्हणजे उद्धव ठाकरे गटाचे होते, असे अनेक जण आले. त्यात काय गटावरच निवडणुका झाल्या ना या, एक शाहू गट आणि त्याचा काय मला आज काय नाव आठवत नाही, अशी निवडणूक झाली.
पण सतेज पाटील गट तरी ह्या वरिष्ठ स्तरावरून हस्तक्षेप केला जातोय असं देखील बोललं जातं.
प्रयत्न होतात का?
मी मुंबईमध्ये भेटल्यानंतर त्यांना सगळं समजावून सांगेन आणि आमच्या संस्था चालवायचं झालं तर कशा पद्धतीनं त्या चालल्या पाहिजेत याची माहिती दी. मी अतिशय यामध्ये अनुभवी माणूस आहे.
पण अरुण डोंगळे साहेब Eknath शिंदेंच्या त्यावेळी मुख्यमंत्री होते, ते त्या घटनेकडे कसं पाहता आणि ते त्याची ही वाटचाल सुरू होती का?
त्यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला होता, त्यांनी आणि त्यांच्या चिरंजीवानी. आता शिंदे गटामध्ये कधी प्रवेश केल्याची मी काय बातमी ऐकली नाही.
पण आज देखील आबा
नाही नाही बघा, आज संध्याकाळी आमचे सगळे नेते मंडळींना आज आम्ही फोन करून त्याची वेळ घेऊन आम्ही सगळे एकत्र बसणार आहोत. आता यावर काय मार्ग काढायचा नाही, मग कोल्हापुरात होईल.
मुंबईमध्ये बैठक आहे.
आता आणखी एक प्रश्न आहे, तो कसा होणार?
तेवीस तारखेला राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे कोल्हापूरच्या दौऱ्यावर येत आहेत. सकाळी दहा साडेदहा वाजता मुरगुडला कैलासवासी विश्वनाथराव पाटील अर्बन बँक जी आहे, मुरगुड बँक, त्यांचं मला वाटतं काहीतरी हिरक महोत्सव आहे. त्या हिरक महोत्सवाला उपस्थित राहून दुधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखाना बिद्रीच्या डिस्टलरी जी आहे त्याचं लोकार्पण कार्यक्रम आहे. ते लोकार्पण कार्यक्रम केल्यानंतर मुधाळ तिट्ट्याला के पी पाटलांचा असा एक भव्य प्रवेश होणार आहे.
काल सी एम साहेबांनी.
ते नाही, माझंही मत तेच होतं ना. त्याने तसं म्हटले नाही. ते काय म्हटले, जिथे एकत्र होईल तिथं आम्ही एकत्र लढू. ज्यावेळा अनेक आता तीन पक्ष असल्यामुळे अनेक जण इच्छुक असतील, त्या इच्छुक असले तर मग आम्ही मैत्रीपूर्ण लढती करू आणि त्यानंतर एकत्र येऊ आणि आम्ही Mahayuti सत्ता आणू, असं त्यांचं मत आहे. आणि माझं मत तेच करेक्ट.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.